नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, आपण 8 दिवसापूर्वी एक आपण असा व्हिडिओ बनवला होता. आपण आपल्या हरभऱ्याचा जाकी 92 18 याची व्हेरायटी होती. त्याच्या टायमात नेमकेच उगणशक्ती होती. पण आता बघा, असे तासं दिसायला लागले, सारखे तासं दिसायला लागले आणि असे मस्त फांद्या डिऱ्या अशा आलेल्या आहे, वाढ झालेली त्याची तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नका. मग ना वेळ घालता चला मग आजच्या व्हिडिओकडे वळूया. शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, ही अशी आपली व्हेरायटी आहे आणि याची उगणशक्ती चांगली झालेली, मस्त तासाच्या तासं दिसायला लागली मित्रांनो. आपण 8 दिवसा म्हणजे 23 तारखेला व्हिडिओ काढला होता आपण, तेव्हा नेमकीच त्याची नेमकीच उगू लागली होती. आणि आता बघा, आता मस्त उगण शक्ती बी घे त्याची. आपण कसं पा बघा आणि 8 दिवसात किती फरक पडला किती नाही याला तुम्ही सांगा आम्हाला. कशी आमची हरभऱ्याची व्हेरायटी हे म्हणजे किती त्याची उगण शक्ती आणि किती नाही हे तुम्ही बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि त्याचे हे बघा, आपण असे झाडं वाढलेले आहे मित्रांनो. असे हे बघा कसे सारखे दिसतेत आणि कसे नाही मस्त. आणि हे अशा प्रकारची आहे जाकी 92 18 व्हेरायटी, एक नंबर आहे, खूप छान आहे, मला आवडलेली आहे. आणि आपण त्याची तुम्हाला व्हिडिओ दर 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 म्हणजे 8 दिवसाला, दर 8 दिवसाला तुम्हाला आम्ही याची क्वालिटी सांगणार आहे, कशी आहे कशी नाही. तर तुम्ही फक्त आमची क्वालिटी बघा आणि सांगा फक्त मित्रांनो, आणि कशी आहे कशी नाही आम्हाला सांगा मित्रांनो. क्वालिटी बघा कसं दिसते, सारखे तसं दिसते मित्रांनो, कुठंच खंडन नाही, काय नाही, काहीच नाही, असे सारखे. आणि रान शेवाळ्याला आहे आपलं मित्रांनो. बघा कसं आहे कसं नाही रान, असं किती मस्त रान हे झालेलं आहे बघा मित्रांनो. आणि वातावरण बी बघा कसं झालेलं आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. आणि तिकडे आपला गहू आहे त्या भागामध्ये सगळा मित्रांनो. अशा प्रकारची आपली हे याला फक्त पहिल्यांदा पाणी दिलेलं आहे लहानपणी, म्हणजे उगून पेरल्याच्या नंतर 4 दिवसानंतर पाणी सोडलेलं आहे आपण त्याच्यावर. आणि आता बघा कसं आहे. तर आम्ही असा हे केलेलं आहे मित्रांनो. बघा कशी क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, क्वालिटीला पाहायचं काम नाही. क्वालिटी म्हणजे क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. हरभऱ्याची उगणशक्ती चांगली आहे आणि चांगली आहे आणि तिला खत पाणी बी चांगलं आहे आणि पाणी देणं चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळं पाहायचं काम नाही. हे असे आपली हे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या हरभऱ्याची क्वालिटी जाकी 92 18ची कशी क्वालिटी कशी नाही आम्हाला सांगा. जय जवान जय किसान.